शाळेत पीटीच्या तासाला वर्गमित्रांसोबत खेळत असताना एक आठ वर्षाचा विद्यार्थी अचानक कोसळला. शाळेतील शिक्षकांनी त्याला रुग्णालयात दाखल केले, त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी समतानगर पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली. कुमार शिवांश मनोज झा असे या विद्यार्थ्याचे नाव आहे. तो कांदिवलीच्या निर्मला इंग्लिश स्कूलमध्ये तिसरीच्या वर्गात शिकत होता. शुक्रवारी दुपारी तीनच्या सुमारास शिवांश हा इतर विद्यार्थ्यांसोबत लंगडी खेळत होता. खेळता खेळता अचानक तो खाली कोसळला आणि त्याला आकडी आली. यामध्ये तो बेशुद्ध पडला. शिक्षकांनी त्याला रुग्णालयात नेले व त्या संबंधीची माहिती त्याच्या पालकांनाही दिली. त्या रुग्णालयातून त्याला कांदिवलीच्या शताब्दी रुग्णालयात हलवले. या घटनेची माहिती समतानगर पोलिसांना मिळताच एक पथक त्या रुग्णालयात पाठविण्यात आले, तर दुसरे पथक शाळेत पाठविण्यात आले. या घटनेच्या खोलात जाऊन चौकशी करण्यासाठी सीसीटीव्ही फुटेज तपासले असता शिवांश खेळताना पडल्याचे स्पष्ट दिसून आले. त्यामुळे या घटनेत संशयास्पद बाब आढळली नाही, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven news Marathi Maharashtra या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.